हा पहा, हा आहे आपल्या सईचा पहिला दुसरीचा प्रोजेक्ट. तो केला आहे तिने पाळीव प्राणी. तर पहिला प्राणी तिने लिहिलेला आहे कुत्रा. कुत्र्याविषयी तिने इथं विशेष माहिती लिहिलेली आहे, जसं की कुत्रा एक पाळीव प्राणी आहे, तो घराची राखण करतो, चार पाय एक शेपटी आहे अशी. त्यानंतर तिने दुसरा पाळीव प्राणी लिहिलेला आहे तो म्हणजे बैल. बैलाविषयी तिने इथं थोडीशी माहिती लिहिलेली असेल, पाहू शकताय तुम्ही. पाहिजे तर स्टॉप करून व्यवस्थित पाहून लिहू शकताय तुमच्या प्रोजेक्टसाठी. इथे तिने बैलांचे छान चित्र कापून चिटकविले आहे. नंतर तिसरा पाळीव प्राणी दिलेला आहे तो म्हणजे तिने घोडा. घोडा आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे, लहानपणापासून आपण गाणं देखील ऐकलेलं आहे, तबडक तबडक घोडोबा. तर असा तिने हा चांगला चांगला छान छान चित्र कापून चिटकवलेले आहेत घोड्याचे. आणि पुढचा तिचा पाळीव प्राणी आहे तो म्हणजे ससा. ससा रे ससा दिसतो कसा. तर हा तिने तिला खूप आवडलं ह्याची माहिती लिहिताना, कारण की मुळात तिला ससा खूप आवडतो. तर इथं तिने छान छान दोन तीन असे छान सशाचे चित्र चिपकवलेले आहेत. आणि पुढचा लास्टवाला म्हणजे तिने पाचच प्राणी केलेले आहेत. तर हा लास्ट शेवटचा प्राणी तिचा आहे पाळीव, तो म्हणजे मांजर. आणि आमच्या वाड्याशी देखील खूप मांजरी आहेत, दोन तीन. तर
असंच तुम्ही तुम्हाला हवे ते अजून पाळीव प्राणी टाकून प्रोजेक्ट वाढवू शकताय आणि असा प्रकल्प प्रोजेक्ट तयार करू शकताय. बाय.